नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD Publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न व असे काही प्रश्न जे प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला कन्फ्यूज करतात किंवा जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत आपण सिरीज घेणार आहोत आणि जे जुने विद्यार्थी आहे त्यांच्यासाठीही रिव्हिजन बॅच आहे. दररोज आपण कमीत कमी व अतिमहत्त्वाचे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960मध्ये झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या मुख्य भूमीस काय म्हणतात? तर भारताच्या मुख्य भूमीस द्वीपकल्प असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचे वनांचे महत्त्व लक्षात घेऊन कोणत्या संतांच्या नावाने वनग्राम योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र शासनाने संत तुकाराम महाराजांच्या नावाने वनग्राम योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर जर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला कोणत्या वर्षी वनग्राम योजना सुरू करण्यात आलेली आहे, तर 2006 या वर्षी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांच्या नावावरून कोठे विद्यापीठ आहे? तर महात्मा फुले विद्यापीठ हे मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पितळखोर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पितळखोर लेणी ही औरंगाबाद या शहरामध्ये आहे आणि औरंगाबाद या शहराचे नामकरण करण्यात आलेले आहे छत्रपती संभाजीनगर म्हणून. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये यावरती 100% प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोयना व कृष्णा नदीचा संगम कोठे होतो? तर हा प्रश्न खूप IMP आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत असतो. तर कोयना व कृष्णा नदीचा संगम हा कराड या ठिकाणी होतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य वन विकास मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर महाराष्ट्र राज्य वन विकास महामंडळाची स्थापना 1974मध्ये नागपूर येथे करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वाळवंटी प्रदेशात वार्षिक तापमान कक्षा रिकामी जागा असते. तर वाळवंटी प्रदेशात वार्षिक तापमान कक्षा ही जास्त असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त उपग्रह कोणत्या ग्रहास आहे? तर सर्वात जास्त उपग्रह हे गुरु या ग्रहास आहे आणि एकूण 67 उपग्रह गुरु या ग्रहाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? तर ग्रामपंचायतीचे तपासणी करण्याचे अधिकार हे महसूल आयुक्ताकडे असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह आहे बुध. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता सूर्यमालेवरती दोन प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. हा 9 नंबरचा प्रश्न आणि 11 नंबरचा प्रश्न. तर आपण SD Publication या चॅनलवरती सूर्यमालेतील ग्रह यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावरती मी पूर्ण ट्रिक सांगितलेली आहे की सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आणि क्रमाक्रमाने येणारे ग्रह कोणते. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणता देश वृत्तपत्र कागद निर्मितीत अग्रेसर आहे? तर कोणता देश आहे? तर कॅनडा हा देश कागद निर्मितीत अग्रेसर आहे. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न आहे, रॅडक्लिफ रेषा ही कोणत्या दोन देशांतील सीमारेषा आहे? तर हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. तर या ठिकाणी तुम्ही टिकमार्क करून घ्यायची आहे. तर रॅडक्लिफ रेषा ही भारत पाकिस्तान या दोन देशांमधील सीमारेषा आहे. तर त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे देखील लक्षात ठेवायचे आहे की भारत पाकिस्तान दरम्यान जशी रॅडक्लिफ रेषा आहे तशीच भारत व बांगलादेश दरम्यान सुद्धा रॅडक्लिफ सीमारेषाच आहे. त्यानंतर तुम्ही भारत आणि चीन परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात. या ठिकाणी आपण सविस्तर बघूयात. भारत पाकिस्तान दरम्यान रॅडक्लिफ रेषा आहे, तसेच भारत व बांगलादेश दरम्यान सुद्धा सीमारेषा आहे. कोणती? तर रॅडक्लिफ रेषा. त्यानंतर भारत आणि चीन दरम्यान मॅकमोहन सीमारेषा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पॉईंट तुम्ही पाठच करून ठेवायचे आहे, कारण की परीक्षेमध्ये यावरती नेहमी प्रश्न येतात आणि काही विद्यार्थ्यांचे यामध्ये गोंधळ होतो आणि प्रश्न चुकतात. तर भारत चीन दरम्यान कोणती आहे? तर मॅकमोहन रेषा आणि पाकिस्तान व अफगाणिस्तान दरम्यान ड्युरॉन ही रेषा आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. शक्यतो तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता आणि प्रत्येक गोष्टीचे रिव्हिजन करणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला अशाच प्रकारे प्रश्नांचे स्पष्टीकरण व अचूक माहिती यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करून साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा व ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात. भारतातील कोणते राज्य भुईमुंग उत्पादनात अग्रेसर आहे? तर भारतातील भुईमुंग उत्पादनास गुजरात हे राज्य अग्रेसर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात.
खालीलपैकी कोणत्या राज्यात चिल्का सरोवर आहे? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, चिल्का सरोवर हे ओरिसा या राज्यामध्ये आहे. हा देखील प्रश्न तुम्ही टिकमार्क करून घेऊ शकता, परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ध्वनीचा वेग रिकामी जागा असतो. तर ध्वनीचा वेग हा दमट हवेपेक्षा कोरड्या हवेत कमी असतो. हा प्रश्न तुम्ही IMP करून ठेवायचा आहे. हा प्रश्न देखील परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. तर ध्वनीचा वेग हा दमट हवेपेक्षा कोरड्या हवेत कमी असतो, हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, त्वचा निरोगी राहण्यासाठी व प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची गरज आहे? तर ड जीवनसत्वाची आपल्याला गरज आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशाचे वस्तुमान सर्वात कमी आहे? तर इलेक्ट्रॉन याचे वस्तुमान सर्वात कमी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, शरीरातील तोल सांभाळण्याचे काम कोणामार्फत होते? तर शरीरातील तोल सांभाळण्याचे काम हे अनुमस्तिष्काद्वारे होत असते. कोणाद्वारे? तर अनुमस्तिष्क. तर हा प्रश्न देखील तुम्ही टिकमार्क करून ठेवायचा आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. शरीरातील तोल सांभाळण्याचे काम कोण करतं? तर अनुमस्तिष्क. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यपाल कोणास जबाबदार असतो? तर राज्यपाल हा भारताचे राष्ट्रपती यांना जबाबदार असतो. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चलचित्रपटाचे कार्य खालीलपैकी कोणत्या तत्वांवर अवलंबून असते? तर चलचित्रपटाचे कार्य हे दृष्टी सातत्यावर अवलंबून असते. पुढचा प्रश्न आहे, नेत्रगोलातील द्रव्याचा दाब वाढल्यास खालीलपैकी कोणत्या प्रकारचा दोष निर्माण होतो? तर नेत्रगोलातील द्रव्याचा दाब वाढल्यास काचबिंदू प्रकारचा दोष होत असतो. हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी स्थळ कोठे आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे समाधी स्थळ आहे मोझरी, अमरावती या ठिकाणी. या प्रश्नाला देखील IMP मध्ये तुम्ही करून ठेवायचे आहे. तर मी ज्या ज्या ठिकाणी टिकमार्क करणार आहे ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहे आणि परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दी इंडियन सोशॅलिस्ट हे पत्रक लंडनमध्ये कोण चालवित होते? तर दी इंडियन सोशॅलिस्ट हे पत्रक लंडनमध्ये श्यामजी कृष्णा वर्मा चालवित होते. तर या ठिकाणी तुम्ही एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, श्यामजी कृष्णा वर्मा यांचा मृत्यू कुठे झालेला आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अजून एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, श्यामजी कृष्ण वर्मा यांचा मृत्यू कुठे झालेला आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी झालेला आहे. तर आपण जे विद्यार्थी नेहमी अभ्यास करतात त्यांना लगेच क्लिक झाले असेल की जिनिव्हा हे WHOचे मुख्यालय आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला प्रत्येक गोष्ट नीट लक्षात घेऊन पाठ करून ठेवायची आहे. तर मग WHOचे मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा या ठिकाणी. आणि जर आपल्याला परीक्षेमध्ये WHOचा फुल फॉर्म विचारला तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन.
हा त्याचा फुल फॉर्म आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही 31 डिसेंबर 1600मध्ये झालेली आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्येच बंगाल प्रांताचा गव्हर्नर यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघून घ्या, तो सुद्धा तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. या ठिकाणी अजून एक पॉईंट आहे, ईस्ट इंडिया कंपनीने आपली पहिली वखार सुरत या ठिकाणी स्थापन केली होती आणि बंगाल प्रांतातील पहिली वखार ही हुगळी या ठिकाणी त्यांनी स्थापन केली होती, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प उभारणीत कोणत्या देशाचे सहकार्य आहे? तर जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पामध्ये फ्रान्स या देशाचे सहकार्य आपल्याला होते. आणि जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोठे आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती घोषणा 1857च्या उठावाच्या वेळी प्रथमच देण्यात आली होती? तर चलो दिल्ली ही घोषणा 1857च्या उठावाच्या वेळी प्रथमच देण्यात आली होती. आणि चलो दिल्लीचा नारा कोणी दिला होता? तर सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ज्यांना बाटायचे नसेल त्यांनी माझा कित्ता गिरवावा हे उद्गार कोणाचे आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हा खूप IMP point आहे, यावरती परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न विचारले जातात. ज्यांना बाटायचे नसेल त्यांनी माझा कित्ता गिरवावा हे उद्गार मंगल पांडे यांचे होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 2011 जनगणनेच्या आधारे भारतात सर्वात जास्त लोकवस्ती असलेल्या जिल्ह्याचे नाव काय? तर ठाणे हे या जिल्ह्याचे नाव आहे. 2011 जनगणनेच्या आधारे भारतात सर्वात जास्त लोकवस्ती असलेल्या जिल्ह्याचे नाव म्हणजेच काय? तर ठाणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पहिले महायुद्ध कधी सुरू झाले? तर 4 ऑगस्ट 1914मध्ये पहिले महायुद्ध सुरू झालेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1911मध्ये बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा कोणी दिली? तर 1911मध्ये बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणी दिली होती? तर पंचम जॉर्ज यांनी दिली होती. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मागचे व्हिडिओसुद्धा बघत जा, म्हणजे तुम्हाला लगेच क्लिक होत जाईल, कारण की असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले दिसतात. तर आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? तर 21 ऑक्टोबरला. त्यानंतर राष्ट्रीय एकात्मता दिन म्हणून कधी साजरा केला जातो? तर 31 ऑक्टोबर या दिवशी. आणि का तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा तो जन्मदिवस असतो. आता आपण बघूयात बंगालच्या फाळणीबद्दल थोडीशी माहिती. तर बंगालची फाळणी कधी झाली आहे विद्यार्थी मित्रांनो, ही तारीख तुम्ही खूप लक्षात ठेवायची आहे. तर ती तारीख आहे 16 ऑक्टोबर 1905 या दिवशी बंगालची फाळणी झाली आहे.
आणि 16 ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय शोक व्यक्त केला जातो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, बंगालची फाळणी कोणी केली? तर बंगालची फाळणी ही लॉर्ड कर्झन याने केली आहे. आणि बंगालची फाळणी रद्द कधी झाली व त्याची घोषणा कोणी दिली? तर बंगालची फाळणी ही 12 डिसेंबर 1911मध्ये रद्द करण्यात आलेली आहे आणि ती घोषणा कोणी दिली? तर पंचम जॉर्ज यांनी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण पहिले आपल्या व्हिडिओमध्ये हे प्रश्न घेतलेले आहे आणि डिटेल्समध्ये घेतलेले आहे आणि तोच प्रश्न आपल्याला इथे बघायला मिळतो. हे बघा, आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे, इसवी सन 1911मध्ये बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा कोणी दिली? तर पंचम जॉर्ज यांनी बंगालची फाळणी रद्द होण्याची घोषणा दिली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पोलाद पुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? तर भारताचे पोलाद पुरुष म्हणून सरदार पटेल यांना ओळखले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, काँग्रेस मंत्रिमंडळाने 1939ला राजीनामा दिला, कारण का दिलेला आहे आपल्याला तर कारण सांगायचे आहे. तर ब्रिटनने भारतीय जनतेला न विचारता युद्धात खेचल्यामुळे काँग्रेस मंत्रिमंडळाने 1939ला राजीनामा दिलेला आहे. हे त्या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा यांच्या शिफारशीनुसार केंद्र व राज्य सरकारच्या उत्पन्नातील वाटा निश्चित केला जातो. तर वित्त आयोग यांच्या शिफारशीनुसार केंद्र व राज्य सरकारच्या उत्पन्नातील वाटा निश्चित केला जातो. तर पुढचा प्रश्न आहे, ECG कशाशी संबंधित आहे? तर ECG हे जे उपकरण आहे विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ म्हणजेच काय, तर ECG हा या ठिकाणी फुल फॉर्म आहे. परीक्षेमध्ये आपल्याला फुल फॉर्म देखील विचारू शकतात. तर इलेक्ट्रोकार्डिओग्राफ हे हृदय या अवयवाशी संबंधित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? तर मुस्लिम लीगची स्थापना ही ढाका या ठिकाणी झालेली आहे आणि कधी, तर 1906मध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केलेला आहे? तर संसदेने नागरिकत्वाचा कायदा 1955मध्ये संमत केला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना ही 15 मार्च 1950 या दिवशी स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चहाची लागवड सर्वप्रथम रिकाम जागा या राज्यात झाली. तर चहाची लागवड सर्वप्रथम आसाम या राज्यात झालेली आहे. त्यानंतर कॉफीचे उत्पादन देखील आसाम या राज्यातच होते.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या योजनेचा कालावधी किती? तर ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या पंचवार्षिक योजना आहे. पहिल्या योजनेचा कालावधी हा 1951 ते 1956 पर्यंत होता आणि दुसऱ्या योजनेचा कालावधी हा 1956 ते 1961 पर्यंत होता. आपण पूर्ण पंचवार्षिक योजनेवरती एक डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवूयात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प कोठे मांडला जातो? तर ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प हा ग्रामसभेमध्ये मांडला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत खालीलपैकी कोणत्या समस्येस जास्त प्राधान्य देते? तर पिण्याच्या पाण्याचा पुरवठ्याला ग्रामपंचायत या समस्येला जास्त प्राधान्य देते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक कोण होते? तर महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले हे होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीकडे कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर ग्रामपंचायतीकडे कमीत कमी 7 ते जास्तीत जास्त 17 इतके सदस्य असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास कमीत कमी वयोमर्यादा किती असते? तर जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास कमीत कमी वयोमर्यादा ही 21 वयोवर्ष असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर हिराकुंड धरण हे महानदीवर बांधले आहे आणि हे कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर भारतातील सर्वात उंच धबधबा हा कर्नाटक या राज्यात आहे आणि त्या धबधब्याचे नाव आहे गिरसप्पा धबधबा. हा प्रश्न देखील परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पंचायत समिती रिकामी जागा पातळीवर काम करीत असते. तर पंचायत समिती मध्यम पातळीवर काम करत असते. जसे की ग्रामपंचायत ही ग्राम पातळीवर असते आणि पंचायत ही तालुका स्तरावर असते आणि जिल्हा परिषद ही जिल्ह्याच्या ठिकाणी असते, जिल्हा स्तरावर असते. तर अशी ही त्रिस्तरीय पंचायत राज आहे. त्यानंतर आपण बघूयात पुढचा प्रश्न. तर निर्वात प्रदेशात उंचावरून पदार्थ पृथ्वीवरून सोडला असता वस्तुमान कायम असते. तर जर निर्वात प्रदेशात उंचावरून पदार्थ पृथ्वीवरून सोडला तर काय होते? तर वस्तुमान कायम असते, जसेच्या तसे वस्तुमान असते त्या वस्तूचे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे 50. आपण या व्हिडिओमध्ये 50 प्रश्न बघितलेले आहे. तर श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान रिकाम जागा सामुद्रधुनी आहे. तर श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान पाल्कची सामुद्रधुनी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज 50 प्रश्न बघितलेले आहे. यापैकी तुम्हाला किती प्रश्न येतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहेत हे सुद्धा मला नक्की सांगा. तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.